त्यांना बदली नकोय, त्यांना बदल्या नको अध्यक्ष महोदय, किंवा आपल्या मनाप्रमाणे बदली चालते. मग आपल्याकडे कायदे काय? जर कोणी दिव्यांग शिक्षक किंवा शिक्षिका असेल तर त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे बदली दिली जाईल. जर कोणी दिव्यांग असेल तर त्या एक तर बदली नाकारू शकतात. या पठ्ठ्यांनी काय केलं अध्यक्ष महोदय, डॉक्टरांना धरलं, 1.5-1.5 लाख रुपये दिले आणि खोटे दिव्यांगांचे सर्टिफिकेट दिले. बार्शी, वाशिम, अकोला, संभाजीनगर, नांदेड या ठिकाणी प्रूव्ह केस झाल्या त्या सगळ्याच्या सगळ्या खोटे दिव्यांगाचे प्रमाणपत्र. इथपर्यंत यांची मजल गेली. स्वतःचे मुलं मनोरुग्ण नसताना माझा मुलगा मुलगी मनोरुग्ण आहे असं दाखवलं, माझे आई वडील मनोरुग्ण आहे असं दाखवलं. इतकंच नाही तर आई वडील कुणा कुणाचे नसताना किंवा कुणाचे असूनही अध्यक्ष महोदय यांनी त्यांचे खोटे औषधाचे बिल, कारण की शिक्षकांना आपण सगळ्या सवलती दिल्या आहेत, पगाराच्या व्यतिरिक्त आपण त्यांना सवलती देतो अध्यक्ष महोदय, आणि म्हणून असे खोटे कागद त्यांनी तयार करून आई वडील बिमार नाहीये, स्वतः बिमार नाहीये, जिल्हा परिषद चक्रा मारतात पैसा करता, केंद्र प्रमुख, विस्तार प्रमुख आणि यांची बैठक काय होतं रात्री, काय रे तू माझी बदली नाही केली, तुला तर मी पैसे दिले होते, तू माझ्या बदलीचा प्रस्ताव का नाही पाठवला, तू माझे इतके पैसे, तो केंद्र प्रमुख त्याला सांगतो माझा तू मागच्या 2 महिन्याचा हप्ताच दिला नाही. आणि अशा पद्धतीने यांनी सगळा शिक्षणाचा खेळ खंडोबा केला अध्यक्ष महोदय.
विधानसभेमध्ये प्रशांत बंब नावाचे आमदार यांनी विधान परिषदच्या सर्व सदस्यांबद्दल ज्या पद्धतीची आगपाखड केली, सोबतच त्यांनी हे सुद्धा वक्तव्य केलं.
नाही, आता हे संविधानानंतर पाहूया, संविधानाच्या नंतर पाहू.
सभापती महोदय, राज्यातले सर्व पदवीधर आणि शिक्षक आमदार यांचे पद रद्द केले पाहिजे आणि विधान परिषद सुद्धा बरखास्त केली पाहिजे, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. प्रशांत बंबच्या बापाचं संविधान नाही आहे, प्रशांत बंबच्या बापाचं संविधान नाही आहे आणि त्याच्या बापाचं विधानमंडळ नाही आहे. कोणाच्या मेहरबानीवर इथले विधान परिषदचे लोक निवडून आले आहे का? कोण हा प्रशांत बंब? वारंवार शिक्षकांच्या संघटनेवर आगपाखड करण्याची ताकद कशी काय निर्माण झाली आहे? त्यांनी या संपूर्ण सभागृहाची माफी मागितली पाहिजे, नाहीतर आम्ही ही चर्चा होऊ देणार नाही. सभापती महोदय, कोण आहे हा प्रशांत बंब? त्याच्यामुळे सरकारने त्याला समज दिली पाहिजे, त्यांनी या सभागृहाची माफी मागितली पाहिजे. आणि तरी मी या संपूर्ण या सभागृहाचा इतिहास सांगतो. विधान परिषदची निर्मिती काही विधानसभेमध्ये नाही झाली. विधान परिषद पहिले निर्माण झाली या देशामध्ये आणि नंतर विधानसभेची निर्मिती झाली. हे काही त्यांच्या बापाच्या भरोशावर नाही आहे. म्हणून या प्रशांत बंब सारख्या माणसाला त्याला समज दिली पाहिजे, त्याला व्यसन घातलं पाहिजे आणि त्यांनी या सभागृहाची माफी मागितली पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
शासनाच्या वतीनं माननीय शिक्षण मंत्री दोन कॅबिनेट मंत्री आणि दोन राज्यमंत्री सभागृहामध्ये आहेत. संविधानाच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीची चर्चा जर खालच्या सभागृहात झाली असेल आणि सन्माननीय सदस्याच्या तीव्र भावना असतील तर शासनाच्या वतीने आपण उपस्थित आहे, जरा त्या संदर्भात बोलावं.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य महोदयांनी जी भावना व्यक्त केली काल काल विधानसभेच्या सभागृहामध्ये शालेय शिक्षण विभागावर चर्चा करत असताना त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य केले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आता आपण जे काही मुद्दा ठेवलेला आहे तो मुद्दा माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घातला जाईल.